नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सगळी चर्चा सुरू आहे निवडणूक आणि निवडणुकीचा निकाल. मी सहजपणे काही जरा मागे बघत होतो, मागे काय काय घडलं ते जरा वाचत होतो आणि माझ्या लक्षात असं आलं की ही जी निवडणूक आहे ना, या निवडणुकीमध्ये दोन हजार चारची आठवण यावी अशा प्रकारची ही निवडणूक असणार आहे. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीची आठवण यावी अशा प्रकारची ही निवडणूक असणार आहे. म्हणजे गंमत बघा, दोन हजार चार मध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा खरं म्हणजे बऱ्यापैकी भारतीय जनता पक्षाची हवा होती. भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये होता. अटल बिहारी वाजपेयी यांचा चेहरा होता आणि अटल बिहारी वाजपेयी यांचा एक करिश्मा सुद्धा होता. त्यामुळे साधारणपणे असं म्हटलं जात होतं ही निवडणूक भाजपला सोयीची असणार आहे. एवढंच नाही, त्या कालावधीमध्ये काँग्रेसकडे त्या प्रकारे कोणी चेहरा फारसा नव्हता. त्यामुळे काँग्रेसकडे चेहरा नाहीये. सोनिया गांधी अगदी जोरकसपणे प्रयत्न करत होत्या, पण काँग्रेसमध्ये अंतर्गत गोष्टी इतक्या सुरू होत्या की त्यामुळे काँग्रेसला कितपत जमेल ही सगळी निवडणूक लढवणं आणि जिंकणं अशा प्रकारचे प्रश्न विचारले जात होते. आणखी एक गंमत आहे, दोन हजार चारची निवडणूक तेव्हा इंडिया शायनिंग अशी बोंब होती आणि इंडिया शायनिंगच्या या सगळ्या जोरावर, या प्रचारावर आपण हमखास निवडून येऊ अशी खात्री भाजपला होती. अशा प्रकारचं नॅरेटिव्ह खरं म्हणजे काँग्रेसकडे काही फार मोठं होत असं नाही. आणखी गमतीची गोष्ट अशी की ज्या ईव्हीएमचा उल्लेख केला जातो आणि ज्या ईव्हीएमला बऱ्यापैकी काँग्रेसचा विरोध असतो, ते ईव्हीएम दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा वापरलं गेलं आणि त्या ईव्हीएमचा वापर करूनच काँग्रेस सत्तेमध्ये आली. त्यामुळे पहिल्यांदा दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम वापरलं गेलं. त्या निवडणुकीमध्ये आणखी एक गंमत आहे, उमेदवारांनी आपली संपत्ती आणि गुन्हेगारीचं जे काही रेकॉर्ड आहे हे जाहीर केलं पाहिजे असा नियम तेव्हा केला गेला आणि मग सगळे संपत्तीचं विवरण आणि गुन्हेगारी, तुमचा जो काही पार्श्वभूमी आहे त्याच्या अनुषंगाने जे असेल ते, या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. निवडणूक झाली, चार टप्प्यांमध्ये ही निवडणूक झाली. जवळपास अठ्ठावन्न पॉईंट सात टक्के एवढं मतदान झालं. दहा मेला निवडणूक संपली आणि जेव्हा निकाल आला तेव्हा खरं म्हणजे भाजपला एकशे ब्याऐंशी जागा होत्या एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीमध्ये, त्या भाजपला एकशे अडोतीस जागा मिळाल्या आणि ज्या काँग्रेसला काँग्रेसला एकशे पंचेचाळीस जागा मिळाली. ही काँग्रेसची बऱ्यापैकी वाढ होती. आता गंमत बघा, खरं म्हणजे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो यासाठी की एकशे अडोतीस जागा होत्या भाजपला आणि एकशे पंचेचाळीस जागा होत्या काँग्रेसला. खरं म्हणजे एकशे पंचेचाळीस जागांच्या भरवशावर एखादा पक्ष सत्तेचा दावा करू शकतो हे आता पटणार पण नाही. पण साधारणपणे एकोणीसशे एकोणनव्वद पासून ते दोन हजार चौदा पर्यंत मधल्या सगळ्या निवडणुका या अशाच झाल्या होत्या की कोणालाही स्पष्ट बहुमत कधीच मिळालं नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राजीव गांधींना चारशे चौदा जागा मिळाल्या होत्या, तो विक्रम होता. आणि त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये स्पष्ट बहुमत घेऊन पहिल्यांदाच भारतीय जनता पक्ष निवडून आला. पण दरम्यानच्या कालावधीमध्ये अशाच कमी जागा असायच्या, पण त्याच्यावर सगळी आघाडी आणि आघाडी सरकार स्थापन होत गेली. दोन हजार चौदाच्या दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसला जागा होत्या एकशे पंचेचाळीस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला जागा होत्या त्रेचाळीस, समाजवादी पक्षाला जागा होत्या पस्तीस आणि बहुजन समाज पक्षाला जागा होत्या एकोणीस. यांनी मिळून मग युपीए स्थापन केलं. युपीए स्थापन झालं आणि युपीए स्थापन झाल्यानंतर युपीए स्थापन करण्यामध्ये खरं म्हणजे पुढाकार होता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा. पण नंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षच पुढे अगदी सरकारवर विश्वास ठराव वगैरे दाखल करेपर्यंत त्यांची मजल गेली, इतके मतभेद झाले, हा मुद्दा नंतरचा. पण आणखी एक गंमत म्हणजे दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच राहुल गांधी हे लोकसभेमध्ये निवडून आले, खासदार झाले. राहुल गांधींनी अमेठीमधून उमेदवारी दाखल केली, निवडणूक लढवली, ते खासदार झाले. सोनिया गांधी रायबरेलीमधून उभ्या राहिल्या. राहुल गांधी पहिल्यांदाच लोकसभेमध्ये गेले गेले म्हणून पण ही निवडणूक तेवढीच महत्वाची. मजा बघा, म्हणजे जेव्हा युपीए फॉर्म केलं फक्त जागा होत्या काँग्रेसला एकशे पंचेचाळीस आणि भाजपला एकशे अडोतीस, सात जागांचा फरक होता. मी मुद्दाम म्हटलं की मला आता आठवण येते ती त्या निकालाची. याचं कारण असं आहे की मला समहाऊ असं वाटतंय की आता सुद्धा एनडीए आणि इंडिया यांच्यामध्ये जागांचं अंतर असंच कमी असणार आहे. फक्त एक शक्यता जास्त आहे, ती म्हणजे सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप असणार आहे. आणि सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप असेल तर पहिल्यांदा सत्ता स्थापन करण्याचा दावा भाजपला करता येणार आहे. राष्ट्रपती त्यांना पाचारण करू शकणार आहेत आणि त्यामुळे पुढची समीकरणं कदाचित भाजपच्या सोयीची असू शकतात. पण जर एनडीए आणि इंडिया याच्यामध्ये मोठा फरक असेल, इंडियाला जरा जास्त जागा मिळाल्या तर मात्र तेही शक्य होईल एनडीएला किंवा भाजपला, असं नाही. काय होईल माहिती नाहीये. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की मगाशी म्हटल्याप्रमाणे अंतर अगदी कमी असताना भाजपपेक्षा फक्त सात जागा काँग्रेसला जास्त असताना सुद्धा काँग्रेसनं सरकार स्थापन केलं आणि डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान झाले दोन हजार चार मध्ये. आणि मी नेहमी सांगत असतो की पंडित नेहरू नंतर सगळ्यात महत्वाचे पंतप्रधान कोण असतील भारताचे? डॉक्टर मनमोहन सिंग. दोन हजार चार मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. बावीस मे दोन हजार चार ला सिंग is king, Singh झाले पंतप्रधान, आश्चर्यकारकरित्या झाले पंतप्रधान. खरं म्हणजे सोनिया गांधी होतील, आणखी कोणी होईल अशी चर्चा बरीच होती, पण डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. तर गंमत बघा, तेव्हा सोमनाथ चटर्जी हे सीपीआयएमचे म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे, अनेकांना आठवत असतील सोमनाथ दा, सोमनाथ दादा चटर्जी हे लोकसभेचे सभापती झाले. गंमत बघा, म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं खरं म्हणजे त्यांना बाहेरून पाठिंबा दिला होता सरकारला. सरकारमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सहभागी नव्हता, पण तरी सुद्धा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोमनाथ दादांना लोकसभेचं सभापतीपद मात्र मिळालं. आणि मग या सरकारनं काय काय केलं हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या पाच वर्षांमध्ये माहिती अधिकाराचा कायदा, मनरेगा, आर टी ई शिक्षणाचा हक्क असणारा कायदा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की ओबीसींना आरक्षण मिळालं उच्च शिक्षणामध्ये ते त्या कालावधीमध्ये ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण. तेव्हा अर्जुन सिंग शिक्षण मंत्री होते, अनेकांना आठवत असतील अर्जुन सिंग. अर्जुन सिंग शिक्षण मंत्री होते, त्यांचा हट्ट होता, आग्रह होता, त्यांनी ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षणाची तरतूद केली, सुचवली उच्च शिक्षणामध्ये, ती मान्य झाली. आणि अर्थातच महत्वाचा आण्विक करार. आण्विक करार एवढा महत्वाचा की आण्विक कराराच्या मुद्द्यावरून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने चक्क अविश्वास ठराव दाखल केला. तो अर्थातच ते पराभूत झाले, अविश्वास ठराव हरला आणि विश्वास जो काही आहे सरकारवरचा तो अधोरेखित झाला. पण मनमोहन सिंग सरकार धोक्यात आलं होतं. म्हणजे मनमोहन सिंग सरकार स्थापन होण्यामध्ये मार्क्सवाद्यांचा वाटा फार मोठा होता आणि मनमोहन सिंग सरकारला अस्थिर करण्यामध्ये किंवा त्यांना एकूण अडचणीत आणण्यामध्ये सुद्धा मार्क्सवाद्यांचा वाटा फार मोठा होता, हे मुद्दाम सांगितलं पाहिजे. तेव्हा तेव्हाची आणखी एक घटना मुद्दाम सांगतो. तेव्हा खरं म्हणजे सोमनाथ चटर्जी यांनी राजीनामा द्यावा असा आदेश मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं काढला होता, पण सोमनाथ चटर्जी यांनी तो आदेश धुडकावून लावला, तरी ते मान्य केलं नाही की त्यांनी लोकसभेचं सभापतीपद सोडावं असा आदेश होता. सोमनाथ दादांनी ते मान्य केलं नाही आणि सोमनाथ दादांची जे दहा वेळा खासदार होते, दहा वेळा लोकांमधून निवडून आले होते, असे अत्यंत महत्वाचे बुजुर्ग नेते असणारे सोमनाथ चटर्जी यांना पक्षानं निलंबित केलं, पक्षातून काढून टाकलं. मार्क्सवाद्यांचा एकूणच बराच होता, त्याविषयी मी आता जास्त बोलत नाही. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की दोन हजार चारची ही जी निवडणूक आहे आणि तो सगळा घटनाक्रम जो आहे, आणखी एक महत्वाचा भाग जरा मुद्दाम सांगून ठेवतो. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले दोन हजार एक मध्ये. दोन हजार चार मध्ये काय काय घटना घडल्या बघा. दोन हजार चार मध्ये आश्चर्यकारकरित्या भाजपचा पराभव झाला, कारण भाजपचा पराभव होईल असं कोणालाही वाटत नव्हतं, मार्केटला वाटत नव्हतं, लोकांना वाटत नव्हतं, भाजपला वाटत नव्हतं, विरोधकांना सुद्धा खरं म्हणजे वाटत नव्हतं. आश्चर्यकारकरित्या म्हणजे दुसरं कोण, भाजपच, काँग्रेस नाहीच आहे, अशी असं एकूण चित्र होतं. आणि अशा वेळी भाजपचा पराभव झाला. दोन हजार चारची आठवण मला आज पुन्हा पुन्हा येते आहे. दोन हजार चार मध्ये भाजपचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर मात्र भाजपमध्ये मग आत्मचिंतन बैठका सुरू झाल्या. व्यंकय्या नायडू हे तेव्हा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, त्यांना राजीनामा द्यायला लागला कारण पराभव झाला, त्याची नैतिक जबाबदारी व्यंकय्या नायडूंनी स्वीकारली आणि त्यांनी ते पदावरून पायउतार झाले. आणि मग लालकृष्ण अडवाणी हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. पण तेही अडचणीमध्ये आले, पाकिस्तानमध्ये गेले, मोहम्मद अली जिना यांच्या त्या मझारचं मझारला गेले, तिथे त्यांनी काही काही दर्शन घेतलं, त्यानंतर म्हणजे जिना हे कसे फार थोर गृहस्थ होते वगैरे वगैरे काहीतरी ते बोलले आणि त्याच्यानंतर त्यांनाही पक्षाच्या अध्यक्षपदावरून पायउतार व्हावं लागलं. आणि त्याच्यानंतर मग राजनाथ सिंग हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. पण एकूण भाजपची कोंडी झालेली होती.
याच कालावधीमध्ये बघा, म्हणजे व्यंकय्या नायडू पंक्चर झाले एका अर्थानं, लालकृष्ण अडवाणी पंक्चर झाले, राजनाथ सिंग झाले अध्यक्ष पण तसे प्रभावी नव्हते. आणि याच कालावधीमध्ये एक महत्वाची घटना घडली, भाजपला धक्का बसला, तो म्हणजे दोन हजार सहा मध्ये प्रमोद महाजनांचा मृत्यू झाला. या सगळ्या सगळ्या दुःखद घटना भाजपच्या अनुषंगानं घडत होत्या. आणि त्याचवेळी अटल बिहारी वाजपेयी जो भाजपचा चेहरा आहे, अटल बिहारी वाजपेयींनी जाहीर केलं की माझी प्रकृती बरी नाही, मी आता कुठलीही निवडणूक लढवणार नाही. त्यामुळे एका अर्थानं ते राजकारणातूनच सक्रिय बाहेर पडले असं म्हणता येईल. त्यामुळे एवढी मोठी पडझड झाली, मी मुद्दाम सांगतोय, नरेंद्र मोदी तेव्हाच मुख्यमंत्री झालेले होते. त्यानंतर या सगळ्या घटनांचा नरेंद्र मोदींना फायदा कसा झाला आणि नरेंद्र मोदींचं नेतृत्व पुढे येणं त्यामुळे कसं सोपं झालं, यासाठी मुद्दाम हा घटनाक्रम सांगितला. त्याच्यानंतर अर्थातच दोन हजार नऊची पुन्हा निवडणूक झाली. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं अत्यंत चांगलं यश मिळवलं. दोन हजार चार मध्ये ज्या प्रकारची कामं केलेली होती दोन हजार चार ते दोन हजार नऊ मध्ये, दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस सत्तेमध्ये पुन्हा आली आणि तेव्हा तर त्यांच्या जागा वाढल्या आणि एकशे सहा दोनशे सहा झाल्या आणि भाजपच्या जागा घटल्या आणि एकशे सोळा झाल्या. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भाजपमध्ये एका पाठोपाठ एक दोन हजार चारचा पराभव, व्यंकय्या नायडूंचा राजीनामा, लालकृष्ण अडवाणी यांनी बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांच्याबद्दल केलेले विधान आणि मजारला दिलेली भेट, त्याच्यानंतर प्रमोद महाजनांचा मृत्यू हा मोठा धक्का आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी सक्रिय राजकारणातून बाहेर पडण्याचा निर्णय घेणं. त्यामुळे भाजप बऱ्यापैकी दुबळी होत गेली. भाजपला एकशे सोळा मतं, एकशे सोळा जागा तेव्हा मिळाल्या होत्या त्या निवडणुकीमध्ये. काँग्रेसला दोनशे सहा जागा मिळाल्या. युपीए पुन्हा सत्तेमध्ये आली. पण हे मुद्दा फक्त सांगून ठेवतो, तेव्हा बिहारमध्ये लालूंना फक्त चार जागा मिळाल्या होत्या चाळीस पैकी आरजेडीला. पण पुन्हा त्याच्यामध्ये एक मुद्दा जो होता, दोन हजार नऊ मध्ये सत्तेमध्ये जी काँग्रेस आली त्यामध्ये एक मुद्दा होता तो म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा. आणि दोन हजार चार मध्ये सुद्धा आणि दोन हजार नऊ मध्ये सुद्धा काँग्रेसचा एकच अजेंडा होता, सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य शेतकरी, महागाई, बेरोजगारी, ओबीसी, मागासलेले वर्ग, स्त्रिया, तरुण, हाच अजेंडा जो होता तो दोन हजार चार मध्ये होता, तो दोन हजार नऊ मध्ये होता. आणि मला असं वाटतं की हाच अजेंडा आता काँग्रेसचा आता दिसतोय. त्यामुळे मला आठवण आली, खरं म्हणजे आता काय होईल माहिती नाहीये, ही निवडणूक फारच इंटरेस्टिंग आहे, फार वेगळ्या वळणावर आहे. पण दोन हजार चार मध्ये ज्या प्रकारच्या गोष्टी घडल्या अशा प्रकारच्या अनेक गोष्टी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सहज फक्त इतिहासाची उजळणी करावी आणि तुमच्याशी जरा शेअर करावं म्हणून फक्त बोललो. तुम्हाला काय वाटतं, जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहो, भेटत राहा.